काल छावा हा चित्रपट बघितला, अक्षरशः डोळ्यातून पाणी आलं. आपल्याला एवढूसं लागलं तर आपल्याला इतका त्रास होतो, आपण दुसऱ्याला दोष देतो, अख्खं घर डोक्यावर घेतो. शिवाय परमेश्वरालाही आपण म्हणतो की तू माझ्या नशिबातच हे असं का लिहिलेलं आहेस. पण या चित्रपटामध्ये छत्रपती संभाजी राजांना मध्यंतरानंतर ज्याला औरंगजेब संभाजीराजेंना ट्रॅप करतो, पकडून घेतो, त्याला संभाजीराजेंवरती एवढे अत्याचार केले जातात, एवढा त्यांचा छळ केला जातो की बघताना अक्षरशः डोळ्यातून पाणी आलं. राजांची नखं उपसली जातात, त्यांच्या जखमांवर मीठ चोळलं जातं, त्याचबरोबर त्यांची जीभ छाटली जाते. एवढ्यानेही भागत नाही तर गरम रॉड त्यांच्या डोळ्यामध्ये घातले जातात. एवढं सहन करत असताना राजांच्या तोंडात फक्त एकच शब्द होता, तोही जगदंब. राजे शेवटच्या श्वासापर्यंत लढले पण हारले नाहीत. आज प्रत्येक भारतीयानं बघावा असा हा छावा चित्रपट आहे. आज प्रत्येकाला ही जाणीव असलीच पाहिजे की आपण जगणारा प्रत्येक क्षण हा ह्या दोन्ही छत्रपतींच्या, त्याचबरोबर त्यांच्या साथीला असलेल्या प्रत्येक मावळ्यांच्या त्यागाचा, बलिदानाचा आणि शौर्याची ही एक आपल्याला दिलेली देणगी आहे. या सर्वांचे आपल्यावरती अनंत उपकार आहेत. आज आपण जर मराठ्यांचा सत्ता संघर्ष बघितला तर आपण इतरांना गर्वाने सांगू शकतो की मराठ्यांची लढाई ही कुठल्याही जाती किंवा धर्माच्या विरुद्ध नव्हती, तर त्या त्यावेळी स्वराज्यावरती ज्या परक्यांनी आक्रमण केलं त्यांच्या विरुद्ध ही मराठ्यांची लढाई होती. राजांच्या दरबारात मावळ्यांमध्ये अनेक लोक ही वेगवेगळ्या जाती धर्माची होती, मात्र मावळ्यांनी कधीच या जनतेमध्ये किंवा त्यांच्या प्रजेमध्ये मतभेद केला नाही. आता या चित्रपटामध्ये श्री छत्रपती संभाजी राजेंची भूमिका विकी कौशल यांनी खूपच उत्तमरित्या साकारलेली आहे. त्याचबरोबर आमचे मराठी कलाकार यांनी मावळ्यांचा किरदार हा खूपच उत्तमरित्या सादर केलेला आहे. आम्ही मराठे राजांसाठी जर काही करायचं म्हटलं तर अगदी ते काम जीव लावून करतो, कारण आमच्या रक्तामध्ये मराठ्यांचंच म्हणजे राजांचंच रक्त आहे. आता त्यानंतर या चित्रपटाची टीमवर्क, जसं की दिग्दर्शक आले, निर्माता आले, शिवाय अखंड संपूर्ण टीम आली. या टीमनं हा अगदी अप्रतिम चित्रपट बनवल्याबद्दल मी त्यांचेही हार्दिक हार्दिक आभार मानते, कारण इतिहासावरती चित्रपट फार कमी बनतात आणि हा चित्रपट तुम्ही आमच्या राजांच्या इतिहासावरती बनवलेला आहे, त्याच्यामुळे तुमचे खूप खूप आभार. आता दुसरी गोष्ट अशी सांगायची आहे की आपल्याला जर आपली नवीन पिढी, नवीन जनरेशन जर चांगली आणि सुशिक्षित जर घडवायची असेल तर आपल्याला आपल्या राजांचा इतिहास काय होता, काय आहे तो सांगितला पाहिजे, दाखवला पाहिजे, शिवाय शिकवलाही पाहिजे. कारण झुकेगा नहीं हे जर कोणाला शिकवायचं असेल तर पुष्पा नाही, छावा दाखवा. जय महाराष्ट्र.
पार्वती पतये हर हर।